नमस्कार, मी रवींद्र राजाराम बाणे, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय चेतना विकास मंच. आजच्या व्हिडिओचा विषय आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्मार्ट सिटी आणि अखंडित वीज पुरवठ्यासंदर्भात शासनाचं आणि प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष, उदासीन धोरण आणि होणारं गलिच्छ राजकारण यावरती आजचा विषय आधारित आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका घोषित होऊन 1985पासून आजपर्यंत जवळपास नाही नाही म्हणता 1985 ते 2024 हा खूप मोठा काळ हे झालेला आहे, पास झालेला आहे. पण एवढ्या वर्षामध्ये कल्याण डोंबिवलीला अखंडित वीज पुरवठा देण्यामध्ये ही महानगरपालिका अक्षरशः नापास झालेली आहे. कारण गलिच्छ राजकारण, भ्रष्टाचार आणि धोरणात्मक निर्णय घेण्यास अपात्र असलेले सदस्य यांच्या अकार्यक्षमतेचं फळ म्हणजे ही परिस्थिती. आज कल्याण डोंबिवलीमध्ये रोज 5 ते 6 तास लाईट गायब असते. हा आजची गोष्ट नाही आहे, तर मागील 20 वर्ष ही परिस्थिती कायम आहे. या विषयावरती ना राज्य शासनाने काही केलं, ना केंद्र सरकारने काही केलं, ना प्रशासन काही करतं आहे, ना स्थानिक प्रभागातील नगरसेवक काय करतं आहे. विधानसभेमध्ये या विषयावर खरोखर चर्चा व्हायला पाहिजे होती. स्मार्ट सिटी घोषित करून 10 वर्ष झाली, 6500 कोटी रुपयाची घोषणा केली, पण अक्षरशः 1 रुपया या स्मार्ट सिटी संदर्भामध्ये आलेला नाही. जे आले त्यातही भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या ज्या योजना इथे आणल्या त्या फेल गेलेल्या आहेत. अमृत योजना फेल, सगळ्या योजना फेल गेलेल्या आहेत. कल्याण डोंबिवलीला अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी ज्या ज्या तांत्रिक अडचणी येत आहेत, या तांत्रिक अडचणीवर मात करण्यासाठी मी स्वतः आणि कल्याण पूर्वेतील समाजसेवक आणि सन्माननीय काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी या सर्वांनी मिळून आम्ही टाटा पॉवर अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांना विनंती केली होती, लेखी निवेदन देऊन विनंती केली होती की अखंडित वीज पुरवठा करण्यासंदर्भात कल्याण पूर्वेला जो काही इस्टिमेट 70 ते 95 कोटीचा मंजूर झाला होता, हा इस्टिमेट पुन्हा एकदा मंजूर करून त्याची अंमलबजावणी, त्या योजनेची अंमलबजावणी जलद गतीने व्हावी. तसेच स्मार्ट सिटी घोषित झाल्यानंतर केवळ 70 ते 95 कोटीचा नाही, तर कमीत कमी 200 ते 300 कोटीचा प्रस्ताव मान्य करावा महानगरपालिकेने. या संदर्भामध्ये टाटा पॉवर अभियंता, महानगरपालिका आयुक्त आणि 4 उपायुक्त, स्मार्ट सिटी, नगररचना विभाग संचालक, MMRDA असेल आणि विविध शासकीय यंत्रणांमध्ये समन्वय बैठका आयोजित करण्यात यावा यासाठी सन्माननीय आयुक्त कल्याण डोंबिवली आणि सन्माननीय मुख्य अभियंता टाटा पॉवर यांना स्पेसिफिक पत्र दिलं होतं की समन्वय बैठक लावा. साधारण 2 वर्षाचा काळ लोटलेला आहे, तरीसुद्धा महानगरपालिकेकडून साधं त्या पत्राचं उत्तरही आलेलं नाही. म्हणजे सामाजिक विषय ज्यावेळेला आम्ही पुढे नेतो तर पदाधिकारी म्हणून किंवा सामाजिक विषय म्हणून ज्यावेळेला आम्ही एखादं पत्र आयुक्तांना देतो तर आयुक्तांनी किमान त्या पत्राला उत्तर दिलं पाहिजे असा कायदा आहे. पण त्या कायद्याची अंमलबजावणी काही झाली नाही. 2 वर्ष जर पत्राचं उत्तर नाही मिळत तर विकास कसा होईल? म्हणजे किती गंभीर ही महानगरपालिका आहे. स्मार्ट सिटी ज्या वेळेला घोषित झाली त्यावेळेपासून महानगरपालिके आणि त्यांच्या विभागांमध्ये समन्वय बैठका आयोजित व्हायला हव्या होत्या, पण अशा बैठका काही घेतल्या गेल्या नाहीत. जनता जबाबदार आहे. जनता सातत्यपूर्व पाठपुरावा करते, आम्हीही पाठपुरावा करतोय. रोज लाईट 5-5 तास 6-6 तास लाईट नाही. कल्याण पूर्वीमधील जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे. <coughs> माफ करा. या संदर्भात आयुक्तांना पत्र देऊन आयुक्त 5 वर्षात 5 बदली झाली. जर महानगरपालिकेला शासनाला एक स्थिर असा आयुक्त देता येत नाही, 5 आयुक्त बदली होणे म्हणजे साधी गोष्ट नाही. ज्या पालिकेला स्थिर आयुक्त शासनाला देता आला नाही त्या पालिकेमध्ये, त्या पालिका क्षेत्रामध्ये विकास कसा स्थिर राहू शकतो? ही सरळ साधी गोष्ट आहे. ठाणे जिल्ह्याने खासदार 3 वेळा तिसऱ्यांदा निवडून दिला. याच ठाणे जिल्ह्यामधून माजी नगरविकास मंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांना नगरविकास मंत्रालयावरून डायरेक्ट लॉटरी लागली मुख्यमंत्रीपदावर. पण कल्याण डोंबिवलीला काय मिळालं? जो काही विकास व्हायचा तो यांचा झाला, राजकीय लोकांचा झाला. जनतेचा विकास कुठे आहे? जनता कालही अंधारात होती, 20 वर्षापूर्वी अंधारात होती, 2024मध्ये अंधारात आहे. मग स्मार्ट काय झालं? स्मार्ट सिटी होण्यासाठी ज्या जबाबदार यंत्रणा, जे जबाबदार धोरण आखावं लागतं, हे धोरणच अद्याप आखलं गेलेलं नाही. या संदर्भातच पत्र महापालिकेला दिलेलं आहे आयुक्तांना की बाबा तुम्ही तुमच्या विभागांमध्ये समन्वय बैठका का आयोजित करत नाहीत? चर्चा करा, संवादातूनच काहीतरी चांगलं घडू शकतं, पण चर्चाच करायची नाही. कल्याण डोंबिवली अक्षरशः नरक झालेलं आहे, नरक. पण या नरकातून कल्याण डोंबिवलीला बाहेर काढणं शक्य आहे, पण चर्चाच करायची नाही. कोणाला कोणाच्या जबाबदारीचा भान नाही. प्रत्येकजण आपलं राजकारण करतोय. निवडून यायचं, निवडून आल्यानंतर स्वतःचं राजकारण बघायचं.
पुरुष आरक्षण जाहीर झालं तर स्वतः उभं राहायचं, नाही झालं महिला आरक्षण डिक्लेअर झालं तर घरच्यांना कोणातरी उभा करायचा. म्हणजे हे सर्व घराणेशाही सुरू आहे, पण कल्याणकडे कोणाचं लक्ष नाही. आम्ही जबाबदारीने हे मांडतोय. कल्याणचा विकास आम्हाला हवा आहे, कारण कल्याण 5-5 6 तास जर लाईट नसेल तर माणसं कशी राहू शकतात? पेशंट कसा राहू शकतो? ज्या घरामध्ये पेशंट आहे गरमीमध्ये तो अक्षरशः जीव सोडेल, इतकी प्रचंड गरमी कल्याण डोंबिवलीमध्ये आहे. सिमेंटचं जाळं वाढल्यामुळे जागतिक ज्याला आपण म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग, ते जागतिक तापमानाने आपली मर्यादा ओलांडली असं स्वतः सायंटिस्ट सांगतायत. पण कुणाला काही पडलेलं नाही. झाडं लावत नाहीत ना काय, कसलीही जबाबदारी कुणालाही उरलेली नाही. पक्ष केवळ राजकारणात व्यस्त आहे फोडाफोडीच्या. कल्याण डोंबिवलीकडे कोण लक्ष देणार? सर्व काही करता येऊ शकतं, पण जबाबदार आयुक्त 5 वर्ष स्थिर जोपर्यंत कल्याण डोंबिवलीला मिळत नाही तोपर्यंत कल्याणचा विकास शक्य नाही. आणि आयुक्तांवरती सुद्धा राजकीय लोकांचा दबाव दिसतो, जाणवतो की त्यांच्यावरती राजकीय लोकांचा दबाव आहे ते दिसतं, कारण इथे कोणीही टिकायला मागत नाही कल्याण डोंबिवलीत. 5 आयुक्तांनी आपल्या आपल्या बदल्या करून घेतलेल्या आहेत. मग जिथे आयुक्त स्थिर नाही तिथे विकास कसा स्थिर असू शकतो? आणि जिथे विकासच स्थिर नाही तिथे अखंडित वीज पुरवठा कोण देणार? ना पडली आहे शासनाला, ना पडली आहे प्रशासनाला, ना प्रभागातील लोकांमार्फत निवडून आलेल्या नगरसेवकांना, ना विधानसभेमध्ये या संदर्भात चर्चा होत, ना मुख्यमंत्री आपला प्रस्ताव मांडत, ना खासदार मांडत दिल्लीमध्ये हा प्रस्ताव. मग आपला प्रस्ताव कल्याण डोंबिवलीचा मांडणार कोण? आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून हा विषय मागील अनेक वर्ष लावून धरलेला आहे. पण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकजागृती व्हावी यासाठी हा व्हिडिओ तयार करतो की हा व्हिडिओ बघितल्यानंतर किमान आत्ता नवनिर्वाचित जे कोणी सन्माननीय आयुक्त आलेले आहेत मॅडम, सन्माननीय जाखड मॅडम यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आपण आमच्या पत्राचं सहानुभूतीने किमान विचार करा. सहानुभूती म्हणतोय, खरं तर तो अधिकार आहे जनतेचा. सहानुभूतीने विचार करा आणि समन्वय बैठक आयोजित करण्यासाठी योग्य ते आदेश निर्गमित करा. आम्ही ही मागणी लावून धरलेली आहे, त्यामुळे आम्हाला त्या बैठकीला बोलवा. टाटा पॉवर अभियंता, स्वतः आयुक्त, 4 स्मार्ट सिटी उपायुक्त, नगररचना विभाग संचालक आणि संबंधित सर्व कल्याण डोंबिवलीचे सन्माननीय प्रभाग क्षेत्र अधिकारी आणि कल्याणमधील जे नामवंत जे समाजसेवक आहेत, पत्रकार आहेत, नामवंत पदाधिकारी आहेत सर्व पक्षांचे, या सर्वांना बैठकीचं आयोजन करून त्यांना निमंत्रण द्या. कल्याणचा विकास आम्हाला हवा आहे. कल्याण कुठे नेऊन ठेवला असं म्हणावं लागतंय.
कल्याणमधून ही परिस्थिती जर हा अंधार दूर करायचा असेल तर या सगळ्या संबंधित बैठका झाल्याशिवाय, स्पेसिफिक धोरण ठरवल्याशिवाय कल्याण स्मार्ट सिटी कधीही होऊ शकत नाही. स्मार्ट सिटी की क्लस्टर डेव्हलपमेंट हा वाद नको. आम्हाला स्पेसिफिक पद्धतशीर प्लॅनिंग करून आम्हाला आमचा कल्याण महापालिकेतला जो क्षेत्र आहे याचा विकास करायचा आहे. आता लोकांनी आपली जबाबदारी घ्यायची ठरवलीच आहे, म्हणून आम्ही आता जागृत झालेलो आहोत. आता आम्हाला कोणाचाही भरोसा वाटत नाही, राजकीय पक्षांकडून अपेक्षाच राहिलेली नाही. कारण 3-3 टर्म जर खासदारकी निवडून महाराष्ट्र ठाणे जिल्ह्याने मुख्यमंत्री देऊन जर कल्याण डोंबिवलीचा विकास होणार नसेल तर लानत आहे असल्या राजकारणावर. आमचा विकास आमची जबाबदारी हे आता लोकांनी ठरवलेलं आहे आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन्माननीय आयुक्तांना आम्ही विनंती करतो की आपण समन्वय बैठका आयोजित कराव्यात आणि लवकरात लवकर आम्हाला इथे निमंत्रण द्यावं, बोलवावं, जेणेकरून आम्हाला चर्चा घडून प्रत्येक प्रभागातील जे समस्या आहेत त्या आम्हाला आपल्या पुढ्यात मांडता येतील आणि त्याच्यावरती सकारात्मक चर्चा करून निर्णय घेता येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावरती प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबवरती बेल आयकॉनवरती बटन दाबायला विसरू नका, कारण आपली प्रतिक्रिया आणि आपला सहकार्य आम्हाला असंच नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.